ओ भाऊ, म्हटलं जायचं कुठे हे सांगा ना मला तुम्ही. हा इकडे चाल तिकडे चाल, काय हे काय लावलं काय तुम्ही ना? तुम्हाला काय सांगू राहिलो, आपला रस्ता म्हटलं मागच गेला ना, तुम्ही येऊ राहिले पुढे म्हटलं. अरे आपला वावर म्हटलं मागच गेलं. मागं गेला का रस्ता? मी काय म्हणतो, मा गोष्ट आहे तुम्ही तुमचा राव देतो म्हटलं. ते शिवलाल टोय गोटे आहे कोणता तरी शिवलाल, त्याच्या वावरात जा लागते मला. त्याच्यासोबत आमचा दोघाचा सौदा झाला म्हटलं. मॅम म्हटलं त्याला 2 वाजता येतो म्हटलं तुझ्या घरी. फोन लावला मला त्यानं. अरे काय शिवलालच्या नादी लागू राहिले म्हटलं. अरे पैसे देत नाही तुमचे ते. अरे किती 5-5 घंटे जरी गेले का नाही एक खडकू देत नाही तुमचे. मग माझ्या वावरात चला ना, तुम्हाला मी नगदी कॅश देतो ना नगदी. 3-4 घंटाचं काय मग आपलं, फक्त चला ना. जबान दिली ना हो, जबान दिली ना, मग तेच तर घोर आहे. जाऊ दे भाऊ, चला तुमच्यासोबतच चला लागेल, जाऊ दे. नगदी पैसे आहेत ना, चला मग जाऊ द्या तिकडे.
अरे बापरे, हो धसकेट साहेब, कुठं काय हे काय काय का करू का राहिले तुम्ही?
अरे बाय, आता हे आलं का? काय बोला बोला, तुमच्याच इकडे येतो तुम्ही. हे माणूस पाहा ना मला म्याळ करू आलं, आमच्या वावरात चला आमच्या वावरात चला. सांगा बरं या माणसाला तुम्ही आता.
हे सरपंच भाऊ, हे कसं काय म्हटलं, हे आमचा दोघांचा सौदा झाला म्हटलं, याला म्हटलं म्या 2 वाजता माझ्या वावरात ये म्हटलं, तुम्ही कशी काय चालवली म्हटलं ही हे जे जेसीबी तुमच्या वावरात कशी काय चालवली म्हटलं?
बे शिवलाल, मग मला अर्जंट काम आहे ना. तू काय तू कधी करता ते ना, मला आधी जेसीबीने सापडू आली, त्याच्यानंतर ते मला गोटे गिटे ले आला ले ले कुठं नाही ना तिथं. मग काय तर म्हणून म्हटलं अबा मी आणतो ना 2-3 दिवसानं तुझ्या घरी तुझ्या वावरात मी आणतो म्हटलं मी जेसीबी. मला आता अर्जंट काम आहे.
आम्हाला काय सांगू राहिले अर्जंट काम आहे? आमचं पण अर्जंट काम आहे ना, आम्हाला पण रस्ता करावा लागते ना. मी सकाळपासून 6 वाजतापासून सौदा करून बसलो. हा याचा म्हटलं 2 वाजता दुपारी, आणि तुम्ही कशी काय जेसीबी चालवली म्हटलं तुमच्या वावरात? मा बा मा नाद लावू नका म्हटलं. तुमचं नाव काय सरपंच आहे का काय ते? बा, मा मा भांडणात पडू नका म्हटलं. एक तीर दोन निशाणे आपले.
झमकते वाटते, झमकते, झमकू दे झमकू दे, मजा येते बाबा झमकली तर. काय काय झालं रे? नाही ना बुवा, हे म्हटलं जेसीबी चालवली मी, हा. शिवलाल म्हणते माझा पहिला सौदा झाला म्हणते. नाही भांडणं करायची पाहिजे म्हटलं. अरे बा आमचा माया अर्जंट काम आहे ना. हे काय हे काय खरं आहे काय? 2-3 दिवसानं करतात ते, मला लवकर करावं लागते ना, मला जावं लागते ना, वाशिमला काम आहे मला.
अबे तुम्हाला वाशिम काम आहे, आम्हाला कामात धंदा नाही म्हटलं. हा तुला सगळं माझ्या ढेबे आहे, हा.
काका काका, हात सोडा ना. काय काय भांडणं करू राहिले तुम्ही?
मुका बस रे चिंबल तोंडे, मुका बस. हा, बोल रे सरपंच, तू बोल आता, तू बोलच आता.
बाबा काय काय ढेब्या गिब्या काय म्हणून राहिला बाबा मला. ढेबं दुसरा तुला मी म्हणजे ढेबा आहे पण जाऊ दे ना तिकडे. अरे हापा आहे, जाऊ दे बाबा. ने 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 ना तू जेसीबी ने, जाऊ दे तिकडे. अरे मी काय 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 आपण काय जेसीबी नेत नाही, काहीच करत नाही. ने ना बा तू, ने ना तू आता, जाऊ दे तिकडे. हात सोड हात सोड.
नाही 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 नाही, आता तुला सोडतच नाही रे मी. अरे गलतीत पडला ना तू. आपा म्हटलं तुला सगळंच माहीत होतं ना. हा माया वावरात जेसीबी चालली, तू हाटकून तुझ्या वावरात चालली जेसीबी. हे काय हे नाटकं बंद करू कशाला एवढा होब्या समोर आला म्हटलं.
हो माहीत आहे मला, पण हात सोडतो हा. ढेबा ढेबा नको करू. एक दिलं का असा मरशील का? हातले जबर आपला म्हणलं. सरकार आहे म्हटलं, सरकार सरकार नाव चांगलं घे.
काका काका जाऊ तिकडे, ते म्हणून राहिले ना आता, गलती झाली त्यांची, आता जाऊ तिकडे. चला चला चला, उशीर होईल आपल्याला.
भांडणं काय करू राहिले एवढ्यासाठी? तीस तर एक घंटा गेला म्हटलं भांडणं भांडणं. अरे चला रे, एकाच्या वावर देतो म्हटलं. जाऊ द्या. काय तुमचं नाव ते सरपंच काय ते, तुम्ही राहू द्या, मी शिवलालच्या वावरात जातो. 3-4 घंट्याचं काम आहे म्हटलं.
आता हे गलतीत पडलं आपल्या, हे ढेबं आपल्या गलतीत पडलं. येले मी सोडत नाही गड्या, येले सगळंच माहीत होतं. हाटकून यानं वावर चालली होती, गलतीत पडलं हे, आता गलतीत पडलं.
मग बसून तू ढेबा ढेबा करू राहिला म्हटलं. आबा म्हटलं एक दिन म्हटलं हात सोड.
बे तू काय लावतं बे मले हात?
मी काय म्हणतो, तुमचं जरा गहू काढलं म्हटलं मी 11 कट्टे. हा काय ज्वारी गिवारी घरी असेल म्हटलं आणा म्हटलं, एखादं कट्ट निघते ना, ज्वारी पण निघते. हो का, ज्वारी पण निघते का? बाई बाई साफ होते नाही का पुरं? हो मी काय म्हणते म्हटलं आपल्या घरी जा, ते गॅसचा वटा नाही का, गॅसचा वटा त्याच्या खाली म्हटलं ज्वारीच कट्टा म्हटलं वाटतं, आणा मग ते साफ होते म्हणते ना.
एवढ्यासाठी कुठं आणायला पुरते का व? चांगलाच जेवारी आहे ते, जाऊ दे ना तिकडे.
हो घरी ठेवून काय करता म्हटलं, साफ होते ना मस्त. हे मशीन म्हटलं मस्त आहे ना, 80,000ची मशीन आहे म्हटलं, 80,000ची. मग काय टायमा पुरं साफ करते म्हटलं. हे पान तुम्ही आता गव्हाच्या बाकी कोणते काढले म्हटलं, पुरं साफ करते ना, ज्वारी पण साफ करते म्हटलं मस्त. लाईन आता मी ते चाळणी लावतो म्हटलं, साफ करते ना.
लोक साफ करते ना मग माहिती आहे पण. बरं बरं जाऊ दे तिकडे, आणतो म्हटलं, चाललो मी. जातो, थांबा जरासा, आणतो म्हटलं ज्वारीच कट्ट.
हो लवकर या म्हटलं, लवकर या. हो हो त्या काही विषय नाही, या या.
तू मला मला मारते का रे तू? मला मारतं का? हं? मला मारतं का? तुझं वाढ तरी चालू आहे बाबा.
शिवलेल्या उतर. बापरे काय हे भांडणच करू आले इकडे. ओय सोडा रे, अरे सोडा रे.
ओ काका सोडा ना, सोडा ना हो काका, ओ सोडा सोडा हो काका.
शिवला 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 शिवला, भांडण करू ना, भांडण करू ना. ए, शिवलाल मा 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 वाटत नाही का? मा वाटत नाही तू, माय वाटत तू.
गेलं गड हे काय सरपंचला काय काय काय.
अबे शिवलाल शिवला सोड रे, शांत्याला सोडणार रे तू. तुम्हाला मला काय उराला?
साबा सरकार आहे म्हटलं, सरपंच आहेत ते. हा तू कसं काय मारवलं म्हटलं, काय काय झालं काय?
त्या माणसाला विचारा, जेसीबीवर आहे का ते ड्रायव्हर, त्याला विचारा. सकाळीच मी म्हटलं 6 वाजता बोललो, याचा म्हटलं 2 वाजता. या ढेब्याला माहीत होतं तरी पण का नाही यानं म्हटलं मा वावरातली जी जेसीबी आहे स्वतःच्या वावर चालवली होती म्हटलं.
थांब रे, तू गेला, तू शिवलाल गेला, तू आता आपल्या नांदी लागला तू. थांब, तू गेला.
का मारतर येणार रे, आता आता येणार तू, येणार इकडे. ओ उचल शिवलाल, उठ उठ उठ. जगण्या नेर बा तो काकाला नाही म्हटलं. जावा जावा तुमच्या वावर जाऊ द्या म्हटलं जेसीबी, आम्हाला नाही पाहिजे आता, सरपंच देत नाही म्हटलं. जा जा गाडी गाडी जाऊ द्या, गाडी जाऊ द्या.
म्हणून राहिलो ना, एक घंट्यापासून भांडणं करू रे माय बी. चला चल चाल रे शिवलाल चाल.
ए सरपंच काय करतो म्हटलं तू, काय म्हणजे काय मारतं का मला?
तुला म्हटलं सरख्या ना, सरख्या ना म्हटलं तुला, तुले काय म्हटलं तुला म्या म्हटलं नाही म्हटलं जेसीबी आता गलती झाली म्हटलं माखून. अरे मला काय माहीत तू एवढं, पण तू आलास, तू लक्षात ठेव रे आता.
अरे काय करायचं ते कर म्हटलं, जेवढं आधी दम आहे का नाही तेवढं कर. चला जेसीबीवाले चला, आपल्या वर चला म्हटलं, या ढेब्याच्या नदी का लागता.
काका चला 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 चला.
हा वाटी नाही जात बाबू.
बा, काल नाद लागला तू म्हटलं त्या शिवलालच्या, तुला माहीत आहे ना त्याला फक्त कारण पाहिजे म्हटलं. काय का त्याला तुला माहीत होतं ना, सौदा केला बा त्यानं, कशाला इनाकारण तो जेसीबी आणले म्हटलं.
मला काय माहीत बा, हा हे हे कसं काय एवढं हे भांडणं व्हायचं काहीच नाही, ढेबा ढेपास करतील ते मले. अरे बा, लाता मारल्या राहते त्यानं मला. आता गेलं ते कोमात नाही, आता त्याला बत्ती दिल्याशिवाय राहत नाही मी आता.
काय काय ए देवदास, काय ला तू गाडीवरून उतरत नाही का? एवढं भांडणं चालू आहेत का? गाडी गिडून उतरायचं सोयी.
अबे एवढे जण असून तुम्हाला ते आवरून नाही राहिलं का? मी त्याला काय काय उठते काय ते काय काय मला चालू द्या भांडणं, आपल्या नाद लागत नाही ते, मा नाद लागत नाही ते, करत बसा बा भांडणं तुम्ही, पण ते लागा नाही बत्ती द्या तुम्ही बत्ती. अय सरपंच बत्ती दे त्याला बत्ती.
बत्ती तर द्यास लागते त्याले. चाल रे शांताराम, एकदा मला पाय दुखू राहिला का, चाल बरं आता घरी सोड बरं मला, चाल.
काय का इकडे जेवढेच कट्टा आणण्यासाठी आला तुम्ही, तुमच्या इकडे भांडणं चालू आहेत. चाल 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 बरं चाल.
बाई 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 बाई, काय झालं बाबा माणसाले? का पडला का गाडीहून?
काय बाबा, ते ते शिवलाल नाही का, ते ते त्याचं काम आहे.
बाई बाई, त्या शिवलालनं काय केलं बाबा आता? काय केलं शिवलालनं आता?
आम्ही सांगतो तुम्हाला, ते काय झालं, ते शिवलाल नाही शिवलाल टोयगोटे, त्याच्या वावरात चालली होती जेसीबी, पण या माणसानं काय केलं, त्याच्या वावरात चालली होती का नाही, हां या माणसानं त्याच्या वावरातून जेसीबी स्वतःच्या वावरात आणून राहिला होता. पहिले सौदा झाला म्हटलं जेसीबीवालाचा आणि त्या शिवलालचा, या माणसानं म्हणत गेला हा माणूस हे, म्हणून ते शिवलालला तुम्हाला माहिती आहे, शिवलाल फक्त भांडणच पाहिजे.
सौदा हो का नाही हो, पण त्या शिवलालनं म्हटलं लायसन गिसन काढलं का मारायचं? कसं काय मारलं म्हटलं एवढं सांगा मला पहिले. काही असो, गलती कोणाची असो, एवढं कसं काय मारलं सांगा मला तुम्ही.
काय सांगा तुले, म्हटलं त्याला म्या जेसीबी ने म्हटलं, आता जाऊ दे म्हटलं, माफ कर म्हटलं, मला काय माहीत तुमचा दोघाचा पहिले सौदा होईल म्हणजे माहीत होतं मला, पण म्या म्हटलं जाऊ दे म्हटलं, कुठं काय आपलं काम करून घेतो म्हटलं, मग जाऊ दे तिकडे म्हटलं. त्याला फक्त तेवढं म्हटलं म्या निरा ढिब्या ढिबास म्हणे मला ते. मग म्या त्याला बोललो मी, मला डायरेक्ट ते अंगावरच आलं डायरेक्ट माराले.
काही असो, एवढं असो, कसं पण असो, पण डायरेक्ट मग कसं काय मारलं म्हटलं, त्यांना लायसन काढायला म्हटलं मारायचं? हा कोणाला शिवलाल नाही का दिले भारी आहे. कोणीच नव्हतं ना, मी फक्त सरपंच काकाच होते म्हटलं, आम्ही दोघं जण होतो. मग मागून मागून ते आपले लाईने पाटील आला, मग ते देवदास काका, मग शांताराम काका, तिघं जण आले मागून. बरं झालं ते शांताराम काका आले म्हणून ते जमलं काम, नाही तर लय लाता आणखी 2-3 लाता बसत होत्या. कमाल आहे बाबा त्या माणसाची म्हटलं, म्हणजे शिवलाल आहे का ते, पण ते लायसन कसं काढलं महाराज म्हटलं, तुम्हाला मारलं सांगा मला काहून. चला बरं घरी, त्याच्या चला त्या घरी.
नाही बाई बाबा, काहीच नाही ना, ताकद नाही लागली फक्त, दुसरं काहीच नाही. आम्ही देतो ना त्याला बरोबर, आम्ही त्याला म्हटलं झाबरू मी बरोबर आम्ही त्याला बत्ती देतो म्हटलं, तू टेन्शन नाही घेऊ ना, आम्ही त्याला एवढं मारतो, बस आता सरपंच साहेबा, बस विषय खलास, आम्ही देतो ना त्याला बत्ती.
मला काय सांगू नका म्हटलं, मानवराला त्यांना मारलं म्हटलं, मी चालले बाबा त्या बाईच्या घरी भांडाले, मला काय सांगू नका तुम्ही, सरका तुम्ही बाजू सरका, बाजू सरका.
कसं काय बाहेर सांगून फायदा झाला वाटते. अरे अरे का अरे बाई मा गोष्ट आहे का तुम्ही, आम्ही देतो ना त्याला शिवलाले बत्ती देतो म्हणजे बत्ती देतो. पहा ना तुम्ही आता, हा तुम्ही पहा, तुम्ही फक्त पहा, ते म्हटलं उलटंच टाकतो त्याला, पहा ना तुम्ही आता.
मला काही सांगूच नका, मानावर त्यानं एवढं मारलं म्हटलं, गलती असो का नसो मला सांगूच नका. लायसन काढलं का मारायचं? सर का तुम्ही त्या बाईले बोल तुम्ही आता थांबा, तिच्या केस हे कर तुम्ही. काय झालं बा, भांडणं गिंडणं करायला आता भांडणं वाद नका वाढू ना, वाद वाद नसतं भांडणं होतात म्हटलं, अरे मारामारी होते म्हटलं ते, तुम्ही काही नाही टेन्शन घेऊ नका ना. अरे शिवलाले बरोबर आम्ही बत्ती देतो म्हटलं, बरोबर गेम करतो म्हटलं, तुम्ही टेन्शन घेऊ नका ना. जमलं काहीच नाही, एवढं नाही लागलं म्हटलं, फक्त 2-3 लाता बसल्या बस, जास्त काही नाही. मला काय सांगू नका तुम्ही, मला त्या बाईसोबत भांडणं करायचं. शिवलाले सांग तुम्ही, त्याला बरोबर त्याच्या भाई सांग तुम्ही, सर का तुम्ही रस्त्यावर सर का बरं तुम्ही.
अजून तिकडे देतो ना आम्ही त्याला सांगतो बरोबर. मी सांगितलं त्याला तुला हे बा म्हटलं लक्ष ठेव म्हटलं न जाऊ दे तिकडे देतो ना त्याला, मारतो ना त्याला मीच मारतो त्याला आता. झालं झालं झालं, जेसीबी बंद पडली आता.
काय बाबा आता अर्ध काम राहिलं राजा लय राहिलं काय आणखी कसं काय बंद पडली जेसीबी?
डिझेल संपलं ना. तिकडे तुम्ही धिंगाणा केला, तिकडे भांडणं केले, काहीच गरज नव्हती भांडणं करायची. आता डिझेल संपलं, काय भांडणच करायची नाही तुम्ही पहिली गोष्ट.
भांडणं नाही करायची म्हणजे न्यूज द्यायची होती जेसीबी त्याच्या वावरात. मी वाट पाहू सकाळपासून, माय भीन 6 वाजतापासून आपला दोघाचा सौदा झाला, चाललं लगा आता जेसीबी निवडायला स्वतःच्या वावरात. मी सोडतो का दिले? <laughs>
जाऊ द्या तिकडे, हे आणा म्हटलं डिझेल आणा, थांबतो मी त्यावर जा.
ए, जगण्या जगण्या जा डिझेल आण म्हटलं जा. हे गोटे असले की ते
काय म्हटलं तुम्ही गोटी यायला लावली म्हटलं, सगळं यायला लावलं राजा, डिझेल दाना आणा तुम्ही, मला थोडी आणतात डिझेल गिझेल.
मग काय खातात तुले तर बाबा म्हणतात नाही बाबा जाऊ नका लग्ना गिग्नाले, तो बाप गेला मस्त लग्नाले आणि चालला का जा होय डिझेल आण म्हटलं, अर्धी सांग जास्त नको आणू, अर्धी अर्धी चालते का, अर्धी चालते का?
आणा अर्धी, आणा अर्धी, तुमचेच पैसे म्हटलं, आणा आणा.
म्हणजे माझ्याच पैसे नाही का? बरं बरं अर्धी काय आणतो बरं जा होय अर्धी आण म्हटलं, जास्त भारी पण नाही, जा होय.
बरं बरं जातो म्हटलं, हो, जातो, द्या कॅन द्या.
हे घे खाली टायराजवळ एक, जा ने लवकर, जा आण लवकर, अर्धीच आण, जा लवकर पटकन जा.
बरं बरं
जा होय लवकर आण लवकर.
म्हणजे शिवलाला मारायचंच नाही का? मारायचंच नाही का? द्यास लागतं, माराच लागते त्याला, एकदा हातातून काढाच लागते त्याला, लय उळे उळे करते ते. हो बरोबर आहे.
काय बा तू कसं मारास त्याला, तू तुझ्या दिमाग लावू दिले बा. हा बा मारायचं म्हणजे त्याला मारायचं. मला बा माहिती नाही का, इज्जत ठेवली नाही ना बा ना, किती लोक गावात नाही किती जणाला माहीत पडलं, कोण सांगितलं काय माहीत. बरं मारा लागते त्याला, मारतो म्हणजे मारतोच मी आता. बा झाबरूच्या नादी लागत नाही ते, देवदासच्या नादी लागत नाही ते, दोघांच्या नादी लागत नाही ते. झाबरू म्हणजे बा मागच्या वेळेस किती मारला झाबरू एकदा, ते सोयरीक मोडासाठी करत जायचं, लस मारला झाबरूच्या वाटी जातच नाही ते. काय ना काय घ्यायला लागते त्याला, गोतच घ्यायला लागते बरोबर, ते आपल्या वाटीत जात नाही, पण आपण त्याच्या वाटी गेलो का नाही, आपली गलती असली का नाही आपल्याला मारल्याशिवाय राहत नाही ते, म्हणून तुमचा ते आज फायदा घेतला त्यानं. माझीच गलती होती आज, मी गलती होती म्हणून सोडलं मी, जाऊ द्या म्हटलं आता, पण आता त्याला मारल्याशिवाय राहतच नाही मी आता. हो
बरं बरं काही विषय नाही, उद्या पाहू काय करायचं ते. बत्ती द्यायची म्हणजे बत्ती द्यायची. पण मी काय म्हणतो ते काम चालू वाटतं रस्त्याचं, देवलाल गेलं वाटतं लग्नाले, हां ते जगणे आहे मग त्यासोबत, आज नाही आपण उद्या त्याला बत्ती देऊ बरोबर, जाऊ दे तिकडे.
ना उद्या मारून त्याले उद्या बघ आणि असं असं म्हणजे तुम्ही विचार पण करू शकता, पण त्याला असं फसवत आपण आपल्या हटकून ते वाटी गेलं पाहिजे, मग तेव्हा ते मेळ लागते आपला. हा असं मारू दिलं मग बस बस लाता लाता ना घेऊ.
कधी येतं म्हटलं हे पोरग, कधी येते? आ, कधीपासून गेलं टीचर आणाले का गेलं तिकडे ते? लाव फोन, लाव त्याले.
त्याचा आले वांदा बाबा, फोन घेऊन नाही म्हटलं त्याजवळ. त्या बापू गेला लग्नाले आणि काय सोंगच सोंगा बाबा. थांबा, फोन घेऊन लावतो त्या भूषणा गिशणाले, दिसला की पाठवत नाही म्हणतो लवकर बा.
लाव लवकर म्हटलं, ह लवकर ला. मला लगा मालकाचा फोन आला ना, लवकर जा लागते ना. ह, लवकर पाठव त्याले.
म्हणजे उद्या शिवलाल भाऊचा गेम करायचा. अरे कसा करायचा पाहा ना पाहिजे तुम्ही. वाटेत जात नाही ते आपल्या, माझं वाटेत जातच नाही ते.
तेच तर लावा लागते दिमाग जरासा. शांताराम, पाय ना बे तुझ्या दिमागात नाही लाव ना जरासा डोसकं गिसकं लावून तू. मी लावतो दिमाग, तुम्ही लावा दिमाग जरासं. येरीले फळफळ करू राहिले ते, बरोबर गोत्यात घेताले.
आजची स्टोरी अति संपली. तर मागच्या व्हिडिओतले तीन कमेंटचे नाव घेऊ. तर पहिलं कमेंट आहे श्रीकुमार लाजेवार, दुसरा संतोष गुलवे आणि तिसरा पांढरकडा यवतमाळ. आणि उद्या बघ उद्या काय होते. उद्या शिवलालले बत्ती द्यायची म्हणजे द्यायची. तर पाहू उद्या कशी द्यायची ती. आता आजचा व्हिडिओ अगदी संपला. जय हिंद, जय भारत.